हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या सगळ्यांच्या घरात स्वामींची छोटीशी मोठीशी किंवा छोटा फोटो, मोठा फोटो किंवा मूर्ती असा एकही स्वामी भक्त सापडणार नाही की ज्यांच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो नाही आहे. पण फक्त स्वामींची मूर्ती घरात आणायची, फोटो घरात आणायचा, बाकी काहीच करायचं नाही तर असं नाही चालणार. साक्षात परब्रह्म श्री स्वामी अवतार महाराज आपल्या घरात आहेत तर अर्थात तुम्हाला सेवा करणं महत्त्वाचं आहे. स्वामी कधीही तुमच्याकडून अपेक्षा नाही करणार की मला तुम्ही हेच द्या तेच द्या, पण आपल्या घरात जर स्वामी महाराज आहेत तर थोडेसे नियम पाळावे लागतात की तुमच्या घरात जर स्वामी महाराज आहेत तर तुमच्या काही सवयी बदलल्या गेल्या पाहिजेत. सर्वप्रथम आपल्या स्वामी महाराजांना काळं चालत नाही. स्वामींच्या प्रिय गोष्टी आपण नेहमीच अर्पण करतो, पण स्वामींना काळं वस्त्र अजिबात आवडत नाही. तुमच्या देवघरात कोणत्याही काळ्या प्रकारचं वस्त्र नसावं. काळी पंती तसंच कोणतीही काळ्या रंगाची वस्तू देवघरात नसावी. स्वामींना ही गोष्ट अजिबात प्रसन्न करून घेत नाही. जर तुम्ही स्वामींचे भक्त आहात तर काळं वस्त्रसुद्धा परिधान करू नका. ही एक गोष्ट नक्की नेहमी लक्षात ठेवा. त्याच पद्धतीने गुरुवार आपल्या सर्वांचाच आवडता वार आहे. गुरुवारी आपण स्वामी महाराजांना फुलं, हार आणतो, पण सकाळी लावलेला फुलांचा हार किंवा फुलं दोन दोन चार चार दिवस स्वामींकडेच तसेच असतात, फुलेसुद्धा तसेच असतात. अशा गोष्टी स्वामींना कधीही प्रसन्न होत नाहीत. स्वामींना चाफ्याची फुलं आवडतात. तुमच्याकडे असतील तर चाफ्याची फुलं नक्की स्वामींना अर्पण करा. तुम्ही दुसरी फुले अर्पण करूच शकता, त्याचसोबत तुम्ही दुसरी फुले नक्कीच अर्पण करू शकता. आता दोन दोन दिवस चार चार दिवस फुलं स्वामींपुढे ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. आत्तापर्यंत करत असाल तर यापुढे अजिबात ही चूक करू नका. आता सकाळी घातलेला हार संध्याकाळी काढा. जर तुम्हाला वाटतंय की ही अजूनही फुलं ताजी आहेत तर ते राहू द्या, मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेच्या वेळी अंघोळ करून झाल्यानंतरला पूजेच्या वेळी मात्र फुलं किंवा हार काढून घ्यायचे आहेत. एक वेळ एक पू एक वेळ पूर्ण दिवस तुम्ही स्वामींपुढे ती फुलं किंवा हार ठेवा, पण दोन दोन चार चार दिवस ती फुलं किंवा हार तसंच ठेवू नका. त्याचबरोबर घरात जर स्वामी महाराज आहेत तर घरातून बाहेर पडताना स्वामी महाराजांना मुजरा करायला मात्र विसरू नका. घरातून बाहेर जाताना स्वामींना म्हणायचं आहे की तुम्ही ज्या कामासाठी जात आहात ते काम पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. मी सुखरूप घरी परत यावं यासाठी स्वामी महाराजांना प्रार्थना करा.
महाराजांचा आजकालच्या काळात तुम्ही बघताय, सकाळी निघालेला माणूस संध्याकाळी परत येईलच अशी शाश्वती नसते. म्हणून महाराजांचा अंगारा कपाळी लावायचा आहे. रात्री झोपताना देखील महाराजांचं नाव घ्यायचं आहे. दिवस जसा चांगला गेला तशी रात्रही माझी चांगली जाऊ दे अशी प्रार्थना स्वामी महाराजांना करायची आहे. सकाळी उठून तुमची सेवा करायचं भाग्य मला मिळू द्या असं महाराजांना बोलायचं आहे. हे करण्यासाठी आता मी जे हे सांगितलं आहे ते करण्यासाठी काही क्षण पुरेसे असतात. आळस करू नका, ही गोष्ट नक्की पालन करा. स्वतःच्या रोजच्या जीवनामध्ये ही सवय नक्की लावून घ्या. स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न राहावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर या गोष्टींचं पालन तुम्ही नक्की करा. जसं मी आता सांगितलं की स्वामींना काळं वस्त्र कधीही आवडत नाही. जर तुम्हाला रोज शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारी तरी काळं वस्त्र अजिबात परिधान करू नका. जर तुम्ही मंदिरामध्ये किंवा आरतीसाठी जात आहात आणि घरीसुद्धा तुम्ही गुरुवारी आरती करत आहात तर त्या त्यावेळीसुद्धा तुम्ही काळं वस्त्र परिधान करू नका. कुठल्याही प्रकारचं देवघरामध्ये काळं वस्त्र किंवा काळा कोणताही काळी पंती असू दे, काहीही काळं, स्वामींनाच नाही तर कोणत्याच देवाला काळं वस्त्र, काळा रंग आवडत नाही. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.